सध्या लोकसभा निवडणुकीकडे देशाचे लक्ष लागून आहे. मात्र सध्या चर्चेचा विषय आहे तो म्हणजे दक्षिण लोकसभा मतदारसंघ. कारण या दक्षिण लोकसभा मतदारसंघातूनच देशाला आचारसंहितेचा भंग, पवार विखेवाद, गडाखांचा विजय, विखेंना पराभवाची मजा असे अनेक नवीन विषय अभ्यासायला मिळालेले आहेत. आज आपण या विषयाला समजून घेऊयात. नगर जिल्ह्यातले दिग्गज नेते यशवंतराव गडाख हे एकेकाळी नगर जिल्ह्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी होते. बाळासाहेब विखे यांच्यासारखं नेतृत्व जिल्ह्यात असतानाही गडाख हे लोकसभेवर निवडून जायचे. म्हणजे विखेंना पराभवाची चव चाखायला लावण्यासाठी गडाखांना शरद पवार यांच्याकडून तगडी साथ मिळायची. पवारांचा आपल्या डोक्यावर हात असल्यामुळे गडाख हे देखील विखेंना किंचितही घाबरत नव्हते. त्यामुळे पवार विखे हा संघर्ष वर्षानुवर्ष वाढत जायचा. गडाख यांच्या उमेदवारीवरून 1991ला असाच एक संघर्ष सुरू झाला होता. तो अत्यंत टोकाला गेला आणि त्यानंतर पवार आणि विखे कुटुंब कधीही जवळ येऊ शकलं नाही. अगदी 2019च्या लोकसभा निवडणुकीतही शरद पवारांनी नमती भूमिका न घेतल्यामुळे सुजय विखेंना भाजपमध्ये जावं लागलं होतं. पण या सगळ्यांशी यशवंतराव गडाख यांचा संबंध कसा आला, दक्षिण मतदारसंघ कसा चर्चेत आला आणि 1991ला घडलेला तो किस्सा आपण पाहूयात. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, आपलं लोकसभेच्या आखाड्यात हार्दिक स्वागत. 90च्या दशकात काँग्रेसमध्ये शरद पवारांचा दबदबा होता. हेच वजन वापरून पवारांनी 1991च्या लोकसभा निवडणुकीत तिकीट यशवंतराव गडाख यांना दिलं. समोर प्रतिस्पर्धी होते ते बाळासाहेब विखे. विखे यांना निवडणुकीला अपक्ष उभं राहावं लागलं. पवार आणि यशवंतराव गडाखांनी या निवडणुकीत अत्यंत टोकाचा प्रचार केला आणि विखे पाटलांना पाडलं. पवारांचे निकटवर्तीय यशवंतराव गडाख निवडून आले, पण माघार घेतील ते विखे कसले. परंतु हा पराभव विखेंच्या जिव्हारी लागला आणि विखेंचा इगो हर्ट झाला. इगो हर्ट झाल्यामुळे विखेंनी निकालाविरोधात कोर्टात धाव घेतली आणि गडाखांना धडा शिकवण्याचे ठरवले.
गडाख यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब केल्याने लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 123चे पोट कलम 4 अन्वये त्यांची निवड अवैध ठरवून आपल्याला विजयी घोषित करावं. गडाख आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी प्रचार सभेतून आपलं चरित्र हरण केलं असा आरोप करत याचिका विखे पाटील यांनी दाखल केली होती. दोघांच्या भाषणांचेच म्हणजे पवार आणि गडाख यांच्या भाषणाचे व्हिडिओ पुरावा म्हणून त्यावेळेस विखे यांनी दाखल केले होते. दाखल केलेल्या याचिकेवर पुढे औरंगाबाद खंडपीठात म्हणजेच आजच्या संभाजीनगर खंडपीठात 2 वर्ष कामकाज चालले. चाललेल्या या खटल्यात बाळासाहेब विखे यांच्या बाजूने निकाल लागला आणि अखेर बाळासाहेब विखे यांच्या मनासारखे झाले आणि यशवंतराव गडाख यांची खासदारकी रद्द करण्यात आली. त्यानंतर यशवंतराव गडाखांना निवडणूक लढवण्यासाठी तब्बल 6 वर्षांची बंदी घालण्यात आली होती. पवारांवरही कलम 99 अन्वये ठपका ठेवण्यात आला होता. पुढे यशवंतराव गडाख यांच्याकडून निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. 19 नोव्हेंबर 1993 रोजी निकाल आला. त्यात गडाख यांची निवड अवैध ठरवण्याचा निर्णय कायम ठेवला. मात्र विखे यांना विजयी करण्याचा निर्णय रद्दबातल ठरवला होता. याशिवाय शरद पवारांना बजावलेली नोटीसही रद्द करण्यात आली होती. पण गडाखांपासून सुरू झालेल्या या खटल्यामुळे शरद पवार आणि विखे यांच्यात वैर उफाळलं, ते आजपर्यंत कायम राहिलं. खरं तर याच खटल्यामुळे संपूर्ण देशाला आचारसंहितेचा भंग गंभीर असतो हेही समजलं. पण महाराष्ट्रातले दोन राजकीय कुटुंब विखे आणि पवार यांच्यात वैर कायम राहिलं. अगदी दुसऱ्या पिढीत राधाकृष्ण विखे पाटील आणि अजित पवार यांच्यातही खटके उडालेले महाराष्ट्राने पाहिलेत. ऊर्जा मंत्री असताना अजित पवारांनी राधाकृष्ण विखे पाटलांच्या ताब्यातली मुळा प्रवरा ही सहकारी वीज कंपनी थकीत रकमेमुळे बरखास्त करून टाकली होती. पुढे 2009च्या लोकसभा निवडणुकीतही पवारांनी ऐनवेळी शब्द फिरवल्यामुळे विखेंची खासदारकी संपुष्टात आली होती. अगदी 2019लाही सुजय विखेंसाठी पवारांनी नगरची जागा सोडण्यासाठी स्पष्ट नकार दिला होता. पवार आणि विखेंचं हे राजकीय वैर आजही कायम आहे. पण राजकीय परिस्थिती बदलली आहे. वाद ज्यांच्यापासून सुरू झाला होता त्या यशवंतराव गडाखांनी पुढे राष्ट्रवादी सोडली. यशवंतरावांचे चिरंजीव शंकरराव गडाख हे पवारांसोबत, उद्धव ठाकरेंसोबत तेवढेच एकनिष्ठ आजही आहेत.
पवार आणि विखे पाटील संघर्षाची सुरुवात.
तसा तर पवार कुटुंब आणि विखेंचा प्रवरानगरचा तब्बल 50 वर्षांपेक्षा जास्त जुना संबंध आहे. शरद पवारांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार हे विठ्ठलराव विखे पाटलांनी स्थापन केलेल्या प्रवरा सहकारी साखर कारखान्यात काही काळ अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यावेळी शरद पवारही प्रवरानगरमध्येच होते आणि तिथल्या महात्मा गांधी विद्यालयात त्यांचं शिक्षण झालं. महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र नेहमीच शरद पवार विरुद्ध विखे असं चित्र राहिलं आहे. यशवंतराव चव्हाणांनंतर काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या नेतृत्वात शरद पवार आणि शंकरराव चव्हाण असे दोन गट तयार झाले होते. शंकरराव चव्हाण गट हा यशवंतराव चव्हाण यांचा विरोधी गट मानला जायचा. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील यांचा पाठिंबा कायम शंकरराव चव्हाण गटाला असायचा. 1991ची निवडणूक. बाळासाहेब विखे आणि शरद पवार यांच्यातील वाद 1991च्या लोकसभा निवडणुकीत विकोपाला गेला होता. अहमदनगर मतदारसंघात यशवंतराव गडाख हे काँग्रेसचे उमेदवार होते. तर बाळासाहेब विखे यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांना गडाखांविरुद्ध अपक्ष निवडणूक लढवावी लागली होती. पण त्यावेळेस यशवंतराव गडाखांनी अटीतटीच्या लढतीतून बाळासाहेब विखेंना चितपट केले होते. त्यानंतर बाळासाहेब विखेंचा इगो हर्ट झाल्याने विखेंनी पवारांना आणि गडाखांना धडा शिकवण्याच्या उद्देशाने बंड ठोकले. निवडणुकीच्या काळात शरद पवार आणि यशवंतराव गडाखांनी माझं चारित्र्यहनन केलं, असा आरोप करत विखेंनी न्यायालयात धाव घेतली आणि या दोन बड्या नेत्यांविरुद्ध न्यायालयात खटला दाखल केला होता. चारित्र्यहनन केल्याचा आरोप करत विखेंची कोर्टात धाव. शरद पवार आणि यशवंतराव गडाख यांच्याविरोधात बाळासाहेब विखेंनी कोर्टात पुरावे सादर केले होते. हा खटला सर्वोच्च न्यायालयापर्यंत गाजला. या खटल्यादरम्यानच शरद पवार यांच्यावरही कोर्टाने ठपका ठेवला तर गडाखांना 6 वर्षं निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं. विखे पवार संघर्षाचं हे टोक होतं. या खटल्याची सल शरद पवार यांच्या मनात आजही असू शकते, असा अंदाज स्थानिक राजकारणी लावत असतात. शरद पवार विखेंना जनावर म्हणाले होते का? तर जुन्या राजकीय विचारवंतांचे असं मत आहे की निवडणुकीत भाषण करताना उत्तरेतील जित्राब, जनावर दक्षिणेत येतील, पैसे देतील, सायकल देतील म्हणजे? त्यावेळी विखे पाटील यांचं निवडणूक चिन्ह सायकल होतं. ते घ्या पण मत काँग्रेसच्याच उमेदवाराला द्या, असं वक्तव्य शरद पवारांनी त्यावेळी केलं होतं. त्यावरून आचारसंहितेचा भंग झाला तसंच माझी बदनामी केली या आरोपांचा खटला विखेंनी गडाख आणि शरद पवार यांच्यावर केला होता. त्यावेळी कोर्टाने गडाख यांना 6 वर्षांसाठी निवडणूक बंदी घातली होती.
तर शरद पवार यांच्यावर ठपका ठेवून नोटीस काढली होती. पण त्यावेळी शरद पवारांची अपात्रता टळली होती. एक नजर दुसऱ्या पिढीच्या संघर्षावर टाकूयात. हा संघर्ष पुढे राष्ट्रवादीचे म्हणजेच शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांचे पुतणे अजित पवार आणि बाळासाहेब विखेंचे पुत्र राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातही हा वाद सुरूच राहिला. या दोन्ही बड्या नेत्यांनी एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी कधीच सोडली नाही. महाराष्ट्राच्या 2009 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिर्डी मतदारसंघ राखीव झाला होता. शरद पवार यांच्या आग्रहाने रामदास आठवले यांना शिर्डी मतदारसंघातून उमेदवारी देण्याचं निश्चित झालं होतं. त्या बदल्यात राष्ट्रवादीकडून नगर दक्षिणची जागा बाळासाहेब विखे यांच्यासाठी सोडण्याचा निर्णय करण्यात आला होता. पण ऐनवेळी शरद पवारांनी भूमिका बदलली आणि नगर दक्षिणमधून राष्ट्रवादीचा उमेदवार देण्यात आला. त्यामुळे बाळासाहेब विखे पाटील यांची खासदारकी संपुष्टात आली होती. याला प्रत्युत्तर म्हणून विखे यांनी रामदास आठवले यांच्याविरुद्ध प्रचार केला आणि रामदास आठवले यांना पराभूत करण्यात विखे हे यशस्वी ठरले, असं ज्येष्ठ पत्रकार सांगतात.